श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे गणेश चतुर्थी. उद्या गणपती बाप्पांचे आपल्या घरी आगमन होणार आहे. बघा, या शुभ दिवशी आपण गणपती बाप्पा तर आपल्या घरी येणारच आहेत, पण यासोबत जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये विघ्नहर्ता नक्कीच असलेले विघ्न दूर करतील. बघा, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धी विनायकी चतुर्थी म्हणतात. हा श्री गणेशाचा उत्सव. मग या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. कशा पद्धतीने करायचे आहेत, काय साहित्य लागणार आहे याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. बघा, आता हा गणेश चतुर्थीचा उत्सव असतो 10 दिवसाचा. या सुख करता दुःखहरता अशा गजाननाचे आगमन होते गणेश चतुर्थीच्या दिवशी. भाद्रपदात इति गौरी गणपती उत्सवा येई बहर. असा सर्वत्र बघा, अगदी प्रत्येकाच्या घरी घरी जल्लोष असतो. गणपती बाप्पाचे आगमन झालेले असते. अगदी चहूकडे म्हणजे प्रत्येकाच्या घरात आनंदाचं वातावरण असतं आणि गणपती बाप्पांचे जे काही तत्व असतात ते अधिक प्रमाणात जागृत असतात. म्हणून आपल्याला जर आपण उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असलेल्या अडचणी, जे काही समजा समस्या येतात, नकारात्मकता, हे गणपती बाप्पा नक्कीच आपल्या जीवनातील दूर करणार आहेत. म्हणून आपल्याला बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, जो काही समजा आपल्याला कुठे दोष असेल, नकारात्मकता असेल तर ती आपल्या जीवनातील कायमची दूर होईल. बघा, मग आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आपण ते तर पाहणारच आहोत. पण आता गणेश चतुर्थी आहे म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या घराची देखील अगदी छान स्वच्छता करून घ्यायची आहे. मग आपल्याला स्वच्छता करत असताना आपल्या पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून आपलं घर आपल्याला अगदी पवित्र करून घ्यायचं आहे, कारण की आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. मग त्याचप्रमाणे आपल्या स्वतःमध्ये असलेली नकारात्मकता, काही दोष असतील तर हे दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, कच्चं दूध, थोडीशी हराळी लागणार आहे आपल्याला बघा, आणि आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या, अडचणी, प्रत्येक कामात जर येत असतील विघ्न, घरामधील आजारपण, वादविवाद, ह्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे.
बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे. अगदी लहान बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत आणि आपल्याला वयोवृद्ध व्यक्तींच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत बघा. कारण की मग आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता, दारिद्र्य जे असेल ते दूर होईल आणि आपण आता गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे तर आपण कुठेतरी एक आपल्या स्वतःला एक सकारात्मक पवित्र होऊ. तर मग या पद्धतीने आपल्याला उद्या स्नान करायचे आहे. त्यानंतर बघा, स्नान झाल्यानंतर आपल्याला अगदी आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर छान अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच गणपती बाप्पांचे तुमच्याही घरी आगमन होणार असेल तर आपल्याला सगळी तयारी करून गणपती बाप्पांची अगदी पूजा ते करून छान आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. बघा, अशा प्रकारे उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्याला वेळात वेळ काढून नक्की करायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.